G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
जी जी आश्वासनं दिलेली आहेत ती कोणी आज पाळलेली नाही, हे देखील लक्षात घ्या. आश्वासनावरती भुलून जाऊ नका. त्याच पंतप्रधानांनी दोन हजार चौदा मध्ये सांगितलं होतं कि हर एक भारतीय के खाते में, बैंक के खाते में मैं पंद्रह पंद्रह लाख रुपया डालूंगा. विचारा त्यांना, अरे दहा वर्ष झाली पंधरा लाख नाही तर पंधराशे रुपयावरती आम्हाला आणून ठेवलं. करोडो रुपये देशाचे या देशामधून बाहेर गेले. मैं देश का चौकीदार हूं. अरे बाबा, चौकीदार असताना हे करोडो रुपये गेले कसे? हे इंडस्ट्रियल पळून कसे गेले? जर ते पैसे आले असते तर भारताची गरिबी आणि दरिद्री निघून गेली असती. काय नवीन घोषणा करताय तुम्ही? जनता आज अनाडी राहिलेली नाही हे देखील विसरून जाऊ.
या गोष्टी या आमदाराने केल्या नाहीत. मागच्या काळामध्ये आपल्या पूर पूर आला होता, त्याचे पैसे नाही मिळाले, विमा नाही मिळाला शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांचा जे पिकाला हमीभाव पाहिजे पाहिजे त्या त्याच्यावर कधी बोलला नाही. यांनी मागच्या पाच वर्षामध्ये आपल्या जनतेला लुटण्याचं काम केले. सरकारकडून करोडो रुपयाचा निधी आणला, निधी आणला, करोडो रुपयाचा निधी आणला आणि त्याच्यात काय केलं त्यांनी, रोडवर रोड खतले आणि जिथं रोड पाहिजे तिथं रोड नाही केले, त्याच्यात पर्सेंटेज खाल्ले आणि प्रत्येक गावात दारूचे दुकान थाटले. मला असं दिसत नाही की गाव कोण्या गावामध्ये दारूचं दुकान नाही. आणि याचा सगळ्यात जास्त त्रास होतो तो बायांना. म्हणून सगळ्यात मोठी जिम्मेदारी आहे तुमची, सगळ्यात मोठी जिम्मेदारी आहे स्त्रियांची की जर आपण बदल नाही केला, जर आपण विकल्या गेलो तर पुढची पिढी ही माफ करणार नाही. या मुलांना शिक्षणासाठी आपल्याकडे काही सोय केलेली नाही. आज सरकारी शाळा बंद व्हायला लागलेल्या आहेत. मी स्वतः बारावीपर्यंत सरकारी शाळेत शिकलोय आणि आज बारावीपर्यंत शिक्षण सरकारी शाळेत कुठेही दिसत नाही. आज सगळं खाजगीकरण, आणि या खाजगीकरणाच्या विरोधात कोणी बोलायला तयार आहे का? हे तुमच्या इथलचा एवढा मोठा रोड बनलाय, पाच किलोमीटरच्या मागे एक गँगमॅन असायचा, असायचा की नाही पहिले? आणि ती सरकारी नोकरी असायची. आज सगळ्या यांनी सरकारी नोकऱ्या पूर्णच्या नाहीशा करायला लागलेत आणि त्यांनी डायरेक्टली नाही तर इनडायरेक्टली पूर्ण आपलं आरक्षण बंद केलंय.
या तुमच्या बाळापूरचा दवाखाना असो, कळमनुरीचा असो, हिंगोलीचा असो, औंढ्याचा असो, इथे कोणत्याही सरकारी जागा भरत नाहीत, सगळ्या कॉन्ट्रॅक्च्युअल जागा भरतायत आणि आपलं आरक्षण नाहीसं करतायत. यासाठी आपल्याला आवाज इथं नाही तर तिथं उचल उठवलं लागेल. त्यासाठी ही येणारी वीस तारीख ही आपणासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे आणि ही वीस
वंचित बहुजन आघाडीचा डॉक्टर दिलीप मस्के नाईक, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दिलीप मस्के नाईक, तुम आगे बढ़ो.